भारत माता की जय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 21/7/2024. तर आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले जे गुरु राहतात, आपले गुरु कोण राहतात? पहिले गुरु आपले आईवडील, की आईवडील आपल्याला जन्म देतात आणि समाजामध्ये राहणं किंवा समाजामध्ये जगणं हे आपल्याला शिकवतात. आपला हात पकडून ते आपल्याला चालायला शिकवतात. तिथून आपली सुरुवात होते. तर पहिले गुरु आपले ते. नंतर मग आपण शाळेमध्ये दाखल होतो. शाळेमध्ये आपण दाखल झालो की मग आपल्याला जे गुरु भेटतात की आपल्याला जे नवीन नवीन गोष्टी शिकवतात की समाज म्हणजे कसा, की म्हणजे सुरुवातीपासून वाचन, लेखन या गोष्टी किंवा आदर करणं, मोठ्या आपल्यापेक्षा मोठा असेल त्याच्या मान सन्मान करणं.
गुरु म्हणजे काय? जे आपली पहिला गुरु आपले आई वडील असते, जे आपल्याला आज मी समतोल फाउंडेशनमध्ये संस्थामध्ये आलेलो आहे. तिकडे मला एक गुरु भेटलेले. पासून इकडे चित्र काढायला शिकला, वाचायला शिकला, झाड लवकर कुठल्या कटिंगवर.
पहिल्या दिवशी मला एक दीदी भेटलेली, त्या दीदींनी मला वाचन लिखाण शिकवलं, अजून 40 जणांचं जेवण, अजून शिलाई मशीन. त्या दीदीचं नाव आहे अश्विनी दीदी, मी त्यांना धन्यवाद करतो.
मी सध्या शिकतोय समतोल फाऊंडेशन स्वामी विवेकानंद मन परिवर्तन केंद्रात. आज रविवार, आज दिनांक 21 जून 2024. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे आपले पहिले गुरु असतात आपले आई वडील आणि आपले दुसरे गुरु आपले शिक्षक. आपले सोनाजी सरांनी शिकवलं, त्यासाठी सोनाजी सरांना आम्ही धन्यवाद करतो.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अंकित राय बालटा. मी आलो घनसोलीवरनं. मी आज इथं येऊन पहिल्यांदा ऐकतो, कारण गुरुपौर्णिमाना मी आज पहिल्यांदा ऐकतोय. हे का मला ना कुठल्याच सालामध्ये ना हे मतलब असं कार्यक्रमामध्ये सर्वात पुढे ना घेतलं होतं. तर इथं जात मला ना बाल ग्रामपंचायतमध्ये मी सर्वात फर्स्ट नंबर आम्ही आलो आहोत. त्यामुळे आम्हाला ना हे आमच्या मोठेसा गुरु त्यांनी आम्हाला पुढं घेतलेलं आहे, त्यांच्याबद्दल धन्यवाद.
मी आले घनसोलीवरून. जेव्हा मी घरी होतो तेव्हा मला काही यायचं नाही. आता जे समर्थमध्ये मी आले तर समर्थाचे नाव समतोल फाऊंडेशन स्वामी विवेकानंद मन परिवर्तन केंद्र. तर ज्यांनी मला इथं आणले, जसं की आता रंजन दिदी आहेत, त्यांनी मला इथं आणले. तर मला आधी काय नाही येत होतं, तर रंजन दिदीने इथं आणले. तर आता म्हणजे मला लिहायला आले, वाचायला येतो. आणि एक दिवस म्हणजे आता या
मी आता सध्या शिकत आहे समतोल फाऊंडेशन स्वामी विवेकानंद मन परिवर्तन केंद्रात. माझी शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा मांजोली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, इयत्ता 8वी. आज
आगेला का?
तिकडून अजून उलटच, इकडून असं.